मंडळी, काल परवा बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील नराधम आरोपी अक्षय शिंदेच्या घरच्यांनी वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सना प्रतिक्रिया देत त्याच्यावरील आरोप नाकारले होते. तसंच आरोपी अक्षय शिंदे गतिमंद असल्याचा दावा त्याच्या आईनं केल्यानं बदलापूर प्रकरणाला वेगळं वळण मिळाल्याचं तपास अधिकारी सांगत होते. पण तरीही त्यांनी त्यांचा तपास, शाळा व्यवस्थापनाची कसून चौकशी सुरूच ठेवली होती. दरम्यान आज तर बदलापूर अत्याचार प्रकरणी एस आय टी चौकशीतून आणखी एक धक्कादायक अहवाल समोर आला आहे. म्हणजे झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट पसरली होती. त्यानंतर तात्काळ ते प्रकरण निकालात काढण्यासाठी पालक आक्रमक झाले होते आणि त्याची दखल घेत सरकारनं त्या प्रकरणी केसचा तपास करण्यासाठी एस आय टीची स्थापना केली होती. त्या एस आय टीनं त्यांचा प्राथमिक रिपोर्ट आता सादर केल्याचं कळत आहे. आता त्या रिपोर्टमधून नेमकी कोणती माहिती समोर आली आहे, अहवाल आल्यानंतर सरकारनं ॲक्शन मोडवर येत शाळेवर का आणि नेमकी काय कारवाई केली आहे, तसंच आरोपी अक्षय शिंदेवरील गुन्हा सिद्ध होण्याच्या दृष्टीनं तपास यंत्रणांच्या कार्याला यश आलंय का, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, टाइम्स नाव या वृत्तपत्रानं एस आय टीचा बदलापूर प्रकरणातील रिपोर्ट समोर आणला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आरोपी अक्षय शिंदेनं एक वेळा नाही तर गेल्या पंधरा दिवसात अनेक वेळा चिमुकलींवर लैंगिक अत्याचार केला आहे. त्यामुळे पीडितेच्या गुप्तांगाच्या भागाला जखम झाल्याचं अहवालात म्हटलं आहे. अल्पवयीन मुलीच्या गुप्त भागाला जवळपास एक इंच इजा झाली आहे आणि त्याशिवाय आरोपी शाळेत कोणत्याही बंधनाशिवाय चिमुकलींपर्यंत पोहोचू शकत होता, त्याला कोणताही अटकाव करण्यात आला नव्हता असं एस आय टीच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. दरम्यान अक्षय शिंदे हा सराईत गुन्हेगार असल्याचा एस आय टीच्या तपास अधिकाऱ्यांना संशय असून आता त्याची पार्श्वभूमी तपासण्यात येणार आहे असं कळत आहे. म्हणजे त्याची नियुक्ती कशी आणि कोणत्या संस्थेमार्फत करण्यात आली याचीही कसून चौकशी केली जाणार आहे. तसंच शाळेचं शौचालय हे कर्मचाऱ्यांच्या खोलीपासून दूर एका निर्जन ठिकाणी होतं आणि सुरक्षेच्या दृष्टीनं तिथं सीसीटीव्ही बसवलेले नाही, हे देखील सत्य एस आय टीच्या अहवालातून उघड झालंय. त्यानंतर सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे शाळा व्यवस्थापनानं असा दावा केला होता की त्या दोन्ही पीडित मुलींनी बराच वेळ सायकल चालवल्यामुळं त्यांच्या गुप्तांगाचा भाग फाटला होता. पण एस आय टीच्या दाव्यानुसार पंधरा दिवसात अनेक वेळा अत्याचार झाल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी जखम झाली होती. पुढं टाइम्स नाव या वृत्तसंस्थेनं दिलेल्या एस आय टीच्या अहवालानुसार सदर आरोपी हा पंधरा दिवसांपूर्वी शाळेत सफाई कर्मचारी म्हणून कामाला लागला होता. त्या काळात तो मुलींचे टॉयलेट देखील साफ करायचा, पण इतर महिला कर्मचारी शाळेत उपलब्ध असताना त्या आरोपीकडून मुलींचं टॉयलेट का साफ करून घेतलं जात होतं हा प्रश्न आहे.
आता त्या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकाला निलंबित करण्यात आलं असून शाळेवर प्रशासक नेमण्यात आला आहे. त्यानंतर इंडिया टुडे या वृत्तसंस्थेने दिलेल्या रिपोर्टनुसार एस I टीने त्यांच्या अहवालातून शाळा प्रशासनावरही गंभीर प्रश्न उपस्थित केले. संबंधित अत्याचार प्रकरण योग्य आणि कायदेशीररित्या हाताळण्यात अपयशी ठरलेल्या शाळा प्रशासनानं त्यांच्या कर्तव्यात दिरंगाई केली असा आरोप चौकशी समितीने लावला आहे. कारण त्या घटनेबाबत चौदा ऑगस्टलाच मुख्याध्यापकांनी शाळेच्या विश्वस्तांना कळवलं होतं असा दावा मुख्याध्यापकांनी केला, तरीही शाळेनं घटनेची माहिती देण्यास उशीर केल्याचं अहवालात म्हटलंय. तसंच प्रकरण एवढं गंभीर असतानाही शाळा प्रशासनानं संबंधित पालकांना त्याची माहिती दिली नाही किंवा त्यांची भेटही घेतली नाही असाही आरोप शाळा प्रशासनावर ठेवण्यात आला आहे. तसंच इंडिया टुडेच्या आणखी एका वृत्तानुसार पीडित मुलींवर रुग्णालयात तब्बल बारा तासांनी उपचार करण्यात आले. तसंच आरोपी अक्षय शिंदेला त्याची ओळख आणि पार्श्वभूमी तपासल्याशिवाय त्याला शाळेत कामावर घेण्यात आलं. आरोपी अक्षयनं एक ऑगस्ट पासून कंत्राटी कर्मचारी म्हणून शाळेत काम सुरू केलं होतं आणि त्याला शाळेच्या सर्व भागासह महिलांच्या स्वच्छतागृहांमध्ये ओळखपत्राशिवाय प्रवेश दिला गेला होता. हे खूप धक्कादायक होतं. तसंच बदलापूर अल्पवयीन लैंगिक अत्याचार प्रकरणात पीडितांच्या जखमाबद्दल आयोगाने अतिशय असंवेदनशील पद्धतीनं पालकांना प्रश्न विचारले. तुमच्या मुली दोन तास सायकल चालवतात का असं विचारून प्रकरण अतिशय असंवेदनशील पद्धतीनं हाताळलं असा आरोपही अहवालात करण्यात आला आहे. आता अधिक माहिती मिळवण्यासाठी बाल हक्क आयोगाकडून काही प्रश्नांचे संच शाळा प्रशासनाला पाठवण्यात आलेत आणि त्याची उत्तरं सात दिवसांमध्ये मागवली जाणार आहेत असं कळत आहे. तसंच संबंधित प्रकरणी गहाळपणा दाखवल्याबद्दल आणि प्रकरण दडपून नेण्याचा प्रयत्न केल्याबद्दल शाळा प्रशासनावर पोक्सो कायदा का लावला जाऊ नये असा प्रश्न समितीनं उपस्थित केला आहे. चौकशी समितीच्या अहवालानंतर आज सरकार ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगानं मुंबई महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी राजेश कंकाळ यांचं निलंबन करण्यात आलंय. महापालिकेअंतर्गत येणाऱ्या शाळांमध्ये सीसीटीव्ही प्रकल्पाची अंमलबजावणी न केल्याप्रकरणी त्यांच्यावरही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तसंच ठाणे महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे यांचं देखील निलंबन करण्यात आल्याची माहिती आहे. शिक्षणाधिकारी यांच्यावर निष्काळजीपणाचा ठपका ठेवत राज्य सरकारने ही कारवाई केली आहे. त्या कारवाईमुळे शिक्षण क्षेत्रात सध्या खळबळ उडाली आहे. दरम्यान बदलापूरमधील घटनेनंतर गृह खातंही ॲक्शन मोडवर आलं असून बदलापूरच्या पोलीस निरीक्षक शितोळे यांचं निलंबन करून त्यांची मुंबईला बदली करण्यात आल्याचं समजत आहे. पुढे पोक्सोच्या कलम एकवीस अंतर्गत संबंधित शाळा व्यवस्थापनाविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदलापूर प्रकरणात विशेष तपास पथकानं शाळेच्या अधिकाऱ्यांविरुद्ध एफ आय आर नोंदवला आहे. सूत्रांनी सांगितलंय की त्यांनी पोक्सो कायद्याच्या कलम एकोणीसच्या तरतुदीचं पालन केलं नाही, शाळेच्या अधिकाऱ्यांनी प्रकरण पोलिसांना कळवलं नाही आणि म्हणून शाळेच्या अधिकाऱ्यांवर पोक्सो कायद्याच्या कलम एकवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय, जो कायद्याच्या एकोणीसचं उल्लंघन केल्याबद्दलची शिक्षा आहे.
त्याच पद्धतीनं बदलापूर अत्याचार प्रकरणात वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा रवींद्र शितोळे यांच्यावर वीस ऑगस्ट रोजी निलंबनाच्या कारवाईचे आदेश जारी करण्यात आले होते. मात्र असं असताना काल तेवीस ऑगस्ट रोजी शुभदा शितोळे यांच्या बदलीचे आदेश काढण्यात आले आहेत. त्यामुळं शुभदा शितोळे यांच्यावर नेमकी काय कारवाई करण्यात आली आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र आता माध्यमातून आलेल्या बातमीनुसार त्यांची मुंबईत बदली करण्यात आल्याचे आदेशही जारी झाले. मंडळी, बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर आज पुणे पोलिसांनी शहरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांच्या मुख्याध्यापक व प्राचार्यांची बैठक घ्यायचा निर्णय घेतला आहे. एकोणतीस ऑगस्टला पोलिसांनी ती बैठक बोलावली आहे. बैठकीत शाळा महाविद्यालयातील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा तसेच उपाययोजना या संदर्भात चर्चा केली जाणार आहे असं कळत आहे. आणि अशी बैठक आता प्रत्येक जिल्ह्याच्या शाळेत झाली पाहिजे अशी मागणी होते. पण मंडळी, तरीही बदलापूर प्रकरणी शाळा व्यवस्थापनाच्या एकूण भूमिकेवरून मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. इतकं की काल आरोपी अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी त्याला फसवण्यात येत आहे या केलेल्या दाव्यानंतर सगळ्या केसचा गुंता आणखीन वाढलाय. परिणामी काही नामांकित वृत्तसंस्थांनी दिलेल्या वृत्तामुळं काल अक्षय शिंदे गुन्हेगार की संशयित आरोपी अशी चर्चा सुरू झाली, तर काहींनी अक्षय हाच गुन्हेगार आहे आणि त्याला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी लावून धरली आहे. विशेष म्हणजे वकिलांनी आरोपी अक्षयची केस लढायलाही साफ नकार दिलाय. आणि आजच्या एस I T रिपोर्टमधून समोर आलेलं सत्य की गेल्या पंधरा दिवसात मुलींवर अनेकदा अत्याचार झाले आणि बरोबर पंधरा दिवसांपूर्वी शाळेत अक्षयची झालेली नियुक्ती याचं नेमकं काय कनेक्शन आहे, तसंच शाळेनं निर्जन ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे का लावले नाहीत, शाळेतलं सीसीटीव्ही फुटेज कसं गायब झालं, पोलिसांना प्रकरणाची लवकर माहिती का दिली नाही, पोलिसांनी कोणत्या कारणामुळे बारा तास उशिरा पालकांची तक्रार नोंदवून घेतली, सगळंच प्रकरण आता वेगळ्या वळणावर येऊन ठेपलंय हे नक्की. पण यातून तपास लवकरात लवकर पूर्ण करून आरोपीला कडक शिक्षा करावी हीच प्रत्येक जनमानसाची भूमिका आहे. बाकी या घटनेत अजून काही अपडेट समोर येतील त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचू, तोवर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.